पटापटा घेतलं. करू का चालू?
हो वहिनी, अं, हो वहिनी, पगार पगार नऊच हजार रुपये सांगितलं.
दीपिका.
नऊ किती सांगितलं?
ए, इकडे बघ.
लाख रुपये सांगितलं, लाख रुपये
पुढे बघ.
खोट खोट बोलून फसवलाय, खोट बोलून फसवला.
सांगितल्यासारखी मिळाली, लक्षात ठेवा. लाख रुपये पोरगी, लाख रुपये सांग पगार सांगितल्यासारखी पोरगी मिळालं तुम्हाला, लक्षात ठेवा.
हा, मी होणार आहे आता हवालदार.
सांभाळा व्यवस्थित, सांभाळा व्यवस्थित. इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली तर पन्नास पन्नास, शंभर शंभर, दोन दोनशे इज भाऊ येतील.
सांगलीतला एकटा वाघ बास आहे.
आणि काय नाही, ते वा ते वाघ पलटी मारला, भाऊ झाला लगेच बायको वाघ पलटी मारला लगेच. तुकडं तुकडं पडतील तुमचं, लक्षात ठेवा. आमच्या पोरगीला सांभाळा व्यवस्थित, नाही तर घेऊन आलो.
याला बिन खाऊ घालता घरी पाठवायला.
खा जेवलंय जेवलंय आधी जेवलंय.
याला पहिला घालवायचं. ह्याच्यासारखं सगळं म्हणा काय सोनं बिनं सोड म्हणतो. पहिला सोसायटी फर्निचरनं काय आणलाय?
काय आणला काय मारता कॉट गादी कपाट लोकांच्यात आणलाय. काय काय म्हणालता?
काय म्हणालता काय म्हणालता सगळ्या गावात संसार मोडताय, न बोलवता कशाला आला इथं?
न बोलता कशाला सोड. ही पोर लग्न मान्य नाही आपल्याला, पोरगीला जागा तोडून टाक, दुसरी करून आणू आपण. त्या पोरगीला कळायला नको काय नवऱ्याच्या, त्या पोरगीला कळायला नको काय नवऱ्याच्या मित्राचं दुकान फर्निचरचं आहे आणि दुसऱ्याच्यातनं फर्निचर आणलं, सोसायटीमधलं घेतलेली तिनं फर्निचर.
असं म्हणत किती जण
आपल्याला पोरगी पसंत नाही.
मागच्या
नाही काय असेल ते हुंड परत देऊन टाकू आपण, नको आपल्याला. चल तू चल, नको आपल्याला. फर्निचर सोसायटी फर्निचर मधनं आलं नाही, पोरग घेऊन चालू आम्ही. पोरग जावाय रुसला नाही, जो काय हो मनावर घेऊ नका. ए घेऊन चालवा रे. तर काय तर करा, लवकरात लवकर कोणतर सलूनवाला इथं पाठवा. कसं बस आमच्या महेश भावाचं लग्न ठरलंय आणि इथं मेकअपवाला कोण नाही, पॉन्ड्स पावडर लावून लग्नात मांडवावर बसणार आहे बिचार. आणि आयुष्यभर सांगतो तुम्हाला, आम्हाला आता असं वाटायला लागलंय खरोखर की नाही, खरोखर मला असं वाटायलंय खरोखरच कसं बसं तरी याचं लग्न व्हायला लागलंय, कसं तरी त्याचं लग्न व्हायला लागलंय. आम्ही आलोय केव्हा माहितीये का, सकाळी अकराला आलोय आणि हे आत्ता आले.
पाऊस पावडरची गरज नाही भावाला, ह्या चेहऱ्याला ह्या चेहरा
मला म्हणते माझ्या लग्नाला आले का लोकांच्या लग्नाला आले मला कळलं. आम्ही आता याला शेरवानी घातल्या आणि खरी मजा तुमची स्टेजवर आहे.
ए
शेरवानी घालून स्टेजवर येणार आहे मी.
ह्याला तेवढं धरून ठेव, अजिबात स्टेजवर सोडू नकोस, ह्याला धरून ठेव, नाही तर ह्याच्यामुळे माझं चुकायचं.
मुलीच्या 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 मामानं मला संपर्क साधा. हे असं फक्त इथं ठेवायचं. जेवढं जेवढ्या जोरात मला ओढता येईल तेवढ्या जोरात, जेवढ्या जोरात मला ओढता येईल तेवढ्या जोरात ओढायचं.
हा बारा छत्तीस बारा छत्तीसचं लग्न बारा. आता इथनं उडवलं तुम्हाला.
नाही सांगतो की थांबा.
अहो मी असं कुठं बिना आवडत येऊ बाहेर हे घातलं.
मला वाटलं फेटा सोडला काय नाही. काय चेष्टा करायला काय? द्या की पटपट पटपट. बारा छत्तीसचा मुहूर्त आहे.
अहो एक मिनिट थांबा तर की राव.
लग्नाला आलाय का काय चेष्टा करायलाय?
पहिला फेटा काढा.
आता कुर्ती तेवढी राहिली, कुर्ती तेवढी राहिली.
पिंटू भाऊ, मुली मुलीच्या भटजीनं आता लगेच आपल्याला सांगितलंय, मुलाच्या मामानं मुलाला घेऊन या. चला तुम्ही मामा, मी मुलगा.
चालाय चालाय ते.
चला मुलाच्या मामानं मुलाला घेऊन यायचं. चला
अरे सगळ्या गावाचं मोडलाय, माझं तर सोड की.
आ! चला मी बिन येतो. मामा चला चला, फेटा गरज नाही आपल्याला. तुम्ही खाली करून कुठे बसलाय? महेश भाऊ, पोरगी येणार नाही म्हटलं म्हणून, येणार नाही म्हटलं म्हणून.
पोरगी
लग्नाला या रे सगळेजण, भावाचं लग्न ठरलं, कसं बस
हो दादा, या असल्यांची वया लागली, आपण कुठले मांजर मारलेले?
माझं झालंय. ओ जून लावा, जून जून लावा, जून. मामा जेवल्याशी जाय नाही, मामा जेवल्याशी जायच नाही मामा. शिस्तात काही शिस्तात जेवा.
ओ हळूहळू.
जेवण आहे, जेवण आहे, जेवण आहे. जेवल्याशी जाऊ नका, नाराज होऊ नका. कोण आहेर मिळालं नाही म्हणून कोण घाबरू नका. जेवण आहे, गुलाबजामुन हा जेवण आहे, जेवण मामा.
फुकटचं खाऊन जा.
जेवल्याशी कोण जायचं नाही.
उचलून घेतो, घेतो.
हा, घ्या. ए, जा जा मामा, तुझ्या तुझ्या आयुष्याची लंका पेटू जा.